नमस्कार मैत्रिणींनो, मी श्रद्धा तुम्हा सर्वांचे माझ्या गृहिणी किचन कट्ट्यावर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत विदर्भातील बुलडाणा स्पेशल झणझणीत Mirchichi bhaji. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे अर्धा पाव आंबट चुका घेतलेला आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ मिक्स घेतलेली आहे, दोन मोठ्या कांद्यांची मी इथे काप करून घेतलेले आहे, एका खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, एक मोठा कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, दोन शेषपान घेतलेले आहे, लसणाच्या पाकळ्या छान सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा मी इथे धने घेतलेले आहेत, दोन चमचे हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, एक वाटी शेंगदाणे घेतले आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं मी मसाल्यासाठी ठेवलेलं आहे म्हणून हे एक वाटी घेतलेलं आहे. बघा, मी एका कुकरमध्ये हे पूर्ण आंबट चुका मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो टाकत आहे. आणि त्यावर मी हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, ते सुद्धा मी त्यामध्ये टाकत आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल स्वच्छ धुवून घेतलेली. त्यानंतर मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे तुम्हाला जेवढे लागतात तुम्ही तेवढे टाका, मी थोडे शिल्लकच टाकलेले आहे. बघा, यामध्ये बारीक केलेला कांदा मी टाकणार आहे आणि खोबऱ्यांचे मी काप करून घेतले ते सुद्धा टाकणार आहे. दोन ग्लास मी पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण आपल्याला वरण लावायचं आहे कुकरमध्ये तर पाणी लागतंच, म्हणून दोन ग्लास मी पाणी टाकलं. अर्धा थोडासा चमचा मी हळद टाकली, त्यानंतर थोडासा चमचा मीठ टाकणार आहे छोटा, त्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि त्यातल्या चारच मिरच्या मी बाजूला ठेवणार आहे, कारण मला जर आणखी जास्त तिखट लागलं तर मी नंतर मसाल्यामध्ये ते वाटून घेणार आहे. आता मी हा कुकर गॅसवर ठेवणार आहे. याच्या चार शिट्ट्या होईपर्यंत मी कढईमध्ये मसाला भाजून घेणार आहे. बघा, हा एक जाडा कांदा कापलेला होता तो मी कढईत टाकलेला आहे, लसणाच्या पाकळ्या टाकल्या, बारीक कांदा कापलेला तो शिल्लक होता म्हणून टाकून दिला आणि त्यानंतर धने टाकले, खोबरं टाकलं आणि हे चांगलं मी भाजून घेणार आहे. गॅसवर मी हे सर्वात आधी असंच भाजून घेते आणि त्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकते. तेलामुळे आणखी छान आपला मसाला भाजून येतो. बघा, आता मी यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे आणि थोडा वेळपर्यंत आणखी हा मसाला पिंकिश होईपर्यंत किंवा मग मॉइश्चर सुटेपर्यंत मी हा असाच मसाला भाजून घेणार आहे. बघा मी कसा मसाला भाजत आहे. आता माझा मसाला भाजून झालेला आहे. माझा मसाला थंडा होईपर्यंत मी खोबरं छान गॅसवर भाजून घेते. पूर्वी ना चुली असायच्या ना, तर त्याच्यावर सर्वजण आरावर असं खोबरं भाजून घ्यायचे, म्हणून मला तव्यावर खोबरं भाजलेलं कसंच आवडत नाही, मला त्याची चवसुद्धा आवडत नाही, कारण तव्यावर भाजलेल्या खोबऱ्याची भाजीला चवसुद्धा लागत नाही. तुम्ही असं जर खोबरं भाजून घेतलं गॅसवर आणि त्याचा जर मसाला करून घेतला तर खूप छान चव लागतो आणि असं वाटते चुलीवरचंच किंवा जेवण बनवत आहे वगैरे, म्हणून मी अशीच गॅसवर हे खोबरं भाजून घेत असे. बघा, मी खोबरं भाजत आहे, कसं जळताना तुम्हाला दिसत आहे, असंच जाळून घ्यायचं आहे. बघा, माझं खोबरं हे काळं झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडा वेळ थंड होऊ देते याला. थंड झाल्यानंतर माझ्या खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत, मोठे मोठे मी असे याचे काप करून घेतलेले आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर मी थंड झालेला पूर्ण जो कांदे लसणचा मसाला होता तो मी टाक टाकत आहे आणि हा मिक्सरमधून बारीक करत आहे. बघा, मी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये हा मसाला टाकते आणि हा आता मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे.
मी सगळाच मसाला हा बारीक करून घेणार आहे. बघा आता माझा मसाला बारीक झालेला आहे आणि तो मी एका वाटीमध्ये काढून घेते. हा मसाला तुम्हाला जास्तही बारीक करायचा नाही आणि जाडही ठेवायचा नाही, तुम्हाला रवेदार असा मसाला करायचा आहे. माझ्या कुकराच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. मी वाफ काढून कुकराचं झाकण उघडते. बघा आता त्यामध्ये वरण तुम्हाला दिसत असेल किती छान शिजलंय ते. आता मी एका रईच्या साहाय्याने हे वरण फेटून घेणार आहे आणि त्यातली मिरचीसुद्धा बारीक होऊन जाते आणि आंबट चुका आणि डाळसुद्धा एकजीव होऊन जाते. बघा मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि फिरून घेते चांगलं. मला ते घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं आणि हे असं फिरवून घेते रईच्या साहाय्याने. बघा तुम्हाला दिसत असेल कसं वरण एकजीव झालं हे. मिरचीची भाजी अशीच पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. मिरची आणि आंबट चुका चांगला वरणात मिक्स झालेला असला पाहिजे. मी कढईमध्ये एक वाटी तेल टाकलं, परत एक वाटी मी कढईमध्ये तेल टाकणार आहे. बघा परत एक वाटी तेल टाकलं, त्याच्यात थोडीशी मोहरी टाकली. ही मोहरी मी आता होऊ देणार आहे. ही मोहरी छान फुटल्यावर मी त्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे. बघा हा मसाला मी आपण बारीक केला होता मिक्सरमधून, तो मसाला मी त्यामध्ये टाकलेला आहे आणि हा तेलामध्ये छान होऊ देणार आहे. बघा त्यामध्ये दोन शेषपान टाकलेले आहेत आणि त्यानंतर परत मसाला टाकून मी त्याला फिरवून घेणार आहे. बघा मी हा मसाला आता गॅसवर असाच होऊ देणार आहे. जवळपास मी सात ते दहा मिनटं हा मसाला असाच गॅसवर होऊ देणार आहे. जोपर्यंत आपला मसाला छान होत नाही किंवा त्याच्यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत तो मसाला चवदार लागतच नाही. म्हणून मसाल्याची भाजी असो किंवा मिरचीची भाजी असो, कुठलीही भाजी असो, तुम्हाला सर्वात आधी महत्त्वाचं असते ते मसाला चांगला भाजून घेणं. जेव्हा मसाला छान होतो तेव्हाच त्या भाजीला छानशी चव येते. बघा आता हा माझा मसाला भाजताना तुम्हाला दिसत असेल त्याच्यामधून तेलसुद्धा येत आहे. बघा म्हणजे हा मसाला छान भाजून झालेला आहे म्हणून मी एक छोटा चमचा त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केली. त्याच्यानंतर मी हळद टाकलेली आहे. बघा मला थोडीशी हळद आणखी टाका लागली. मग गरम मसाला टाकला एक चमचा. त्याच्यानंतर परतसुद्धा मी गरम चम गरम मसाला टाकत आहे दोन ते तीन चमचे. बघा तुम्हाला दिसत असेल. आणि हे फिरवून घेते. आता मी हे मसाला आणि तिखट वगैरे घातलेला हा सुका मसाला मी पूर्ण मिक्स केलेला आहे आणि थोडंसं माझ्या भांड्यामध्ये जे होतं मसाल्याचं मिश्रण उरलेलं होतं म्हणून मी त्याच्यात पाणी टाकून ते पाणी मी ह्या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हा मसाला परत होऊ देणार आहे म्हणून मी त्याच्यामध्ये दोन चमचे ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे आणि हा मसाला मी असाच गॅसवर होऊ देणार. परत मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाक टाकेल. मला वाटलं त्याच्यात पाणी टाकायचं म्हणून मी परत पाणी टाकलेलं आहे आणि हे थोडंसं पाणी घालून मसाला परत त्याला होऊ देणार आहे आणि चव येऊ देणार आहे पूर्ण मसाल्याची. बघा तुम्हाला दिसत असेल कसा होत आहे आपला मसाला. बघा आता वर ते तेलसुद्धा येत आहे म्हणून ही ग्रेव्ही पूर्ण अशीच बनवून घ्यायची आहे. जोपर्यंत ग्रेव्ही चांगली होणार नाही तोपर्यंत आपल्या भाजीला तेलसुद्धा सुटणार नाही आणि चवसुद्धा लागणार नाही. बघा माझे जवळपास सात ते आठ मिनटं झालेले आहे, मी हे ग्रेव्ही बनवत आहे.
बघा त्याच्यावर तेल आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, म्हणून मी आता याच्यामध्ये मिरचीची भाजी जी होती ती पूर्ण टाकलेली आहे आणि ते एक जीव करून घेणार आहे. चमच्याने मी छान फिरवून घेते. बघा ही भाजी मी छान या चमच्याने फिरवून घेतली. मला घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडंसं याच्यात पाणीसुद्धा टाकणार आहे. तुम्हाला जेवढं पाणी घालायचं तुम्ही तेवढं घालू शकता. पातळही मिरचीची भाजी झाली तरी खूप छान लागते आणि भाकरीसोबत जर मिरच मिरचीची भाजी खाल किंवा मग बाफल्यांसोबत खाल तर तुम्हाला खूप चांगली वाटणार आणि तुम्हाला खूप आवडणार. मी थोडंसं याच्यामध्ये सांबार घातलेला आहे आणि उकळी येईपर्यंत मी गॅसवर ठेवणार आहे. बघा आता माझ्या भाजीला उकळी आलेली आहे आणि तुम्हा मी एकीकडे थोडा वेळ आधीच भाकरसुद्धा करून घेतलेली होती गरम गरम, म्हणून बघा तुम्हाला आता मी ताट वाढताना दाखवते. बघा मिरचीची भाजी मी प्लेटमध्ये घेतलेली आहे, एक भाकर. पण मैत्रिणींनो अशीच मिरचीची भाजी करा आणि हिवाळ्यात मस्त थंडीत गरम गरम मिरचीची भाजी आणि भाकरचा आस्वाद घ्या. Thank you.